पीक विम्याबाबत तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड आक्रोश आहे. या संतापाचा बांध अखेर आज फुटला. मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात याचा जाब विचारण्यासाठी बैठक आयोजित केली होती. उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्याने संतप्त मनसे पदाधिकाऱ्यांनी कंपनीच्या कर्मचाऱ्यांना चोप दिला. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मुजोर कर्मचाऱ्यांना हीच भाषा समजते त्याला पर्याय नाही अशी प्रतिक्रिया मनसे पदाधिकाऱ्यांनी दिली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होऊन शेतकरी आर्थिक संकटात सापडला असताना पीक विमा मिळणे अपेक्षित होते. परंतु पीक विमा कंपनीच्या मनमानीमुळे राळेगाव तालुक्यातील हजारो शेतकरी विमा मिळण्यापासून वंचित राहिले आहेत. त्यांना तात्काळ पीक विमा मिळावा यासाठी मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात तालुका कृषी अधिकारी ऑफिस येथे मनसे कार्यकर्त्यांनी धडक देत मागणी केली होती. त्या संदर्भात तालुका कृषी अधिकारी यांनी आज पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी व मनसे पदाधिकारी शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार कधी, गावात पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी येऊन शेतकऱ्यांकडून एक हजार किंवा दोन हजार रुपये घेऊन त्यांचाच पीक विमा जमा करतात असा सवाल मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांनी विमा कंपनीच्या प्रतिनिधींना विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीचे उत्तर देण्यात येत असल्याने संतप्त मनसे पदाधिकारी व शेतकऱ्यांनी या विमा कंपनीच्या प्रतिनिधींना मनसे स्टाईलने चोप दिला आहे. यावेळी सूरज लेणगुरे मनसे तालुका अध्यक्ष राळेगाव, स्वप्नील भाऊ नेहारे वाहतूक सेना राळेगाव तालुका अध्यक्ष, सचिन अत्राम तालुका उपाध्यक्ष, आरिफ भाऊ शेख वाहतूक सेना जिल्हा उपाध्यक्ष यवतमाळ, ऋषिकेश मिर्झापुरे, गोपाळ मांदाडे, रोशन गुरुनुले तालुका सरचिटणीस, गजानन बुटे, निलेश बुटे, गणेश मांदाडे सह महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.